नमस्कार, मी शुभदा गोडबोले. आजचा विषय दोन हजार सहामध्ये पेप्सिकोलाची सीईओ आणि दोन हजार सातमध्ये प्रेसिडेंट झालेली पहिली स्त्री भारताची IndraNooyi. त्या म्हणतात, माझा जन्म मद्रासमध्ये एका मध्यमवर्गीय अत्यंत रूढीप्रिय कुटुंबात झाला. अमेरिकेतील लोकांच्या चवी बदलत आहेत. हेल्थ आणि वेलनेस हे खरोखरच गोंधळात टाकणारे शब्द आहेत. काही वर्षांपूर्वी लोक लो कॅलरी, मग झिरो कॅलरी, आता पोर्शन कंट्रोलकडे झुकत आहेत. छोटे पुडे, छोटे कॅन्स, ते आता जास्त काळजीपूर्वक न्यूट्रिशन लेबल्स वाचतात. आपण ज्या जगात राहत आहोत त्या दुर्दैवाने कोणती कंपनी जास्त नफा मिळवत आहे यावर सगळ्यात जास्त लक्ष असतं. काही सीईओ कंपनी दशकोन दशके कशी चालेल हे बघण्यापेक्षा स्वतःच्या कालावधीत जास्तीत जास्त रिटर्न्स कसे येतील यावर फक्त लक्ष देतात. मात्र यामुळे कंपनीचं नुकसान होतं आणि पुढील सीईओला आधीच्या खूप चुका निस्तरत बसावं लागतं. जेव्हा मी दोन हजार सहाला पेप्सिकोची सीईओ झाले तेव्हा तीन महत्त्वाच्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. पहिली, पाण्याचा अतिवापर. दुसरी, सॉफ्टड्रिंकमध्ये घातला जात असलेला गॅस आणि तिसरी, आमच्या प्रोडक्ट्समधून खूप तयार होणारं प्लास्टिक, जे वातावरणाच्या दृष्टीने वाईट होतं. आम्हाला आमचं मॉडेल बदलणं आवश्यक होतं. हा सगळा बदल करत असताना आम्हाला आमचा ग्राहकही टिकवून ठेवायचा होता. यामुळे दोन हजार आठ दोन हजार नऊला कंपनीला खूप तोटा सहन करावा लागला. पण आत्तापर्यंतच्या कंपनीच्या इतिहासात खूप मोठा बदल आम्ही करत होतो. मला एक जबाबदार सीईओ म्हणून जे कंपनीसाठी योग्य आहे तेच करायचं होतं. यासाठी मी बदनाम तर होणार होतेच, तरीही आम्ही कंपनीत वरील तीनही बदल केले. न्यूट्रिशनल व्हॅल्यू, पाणी वापराबाबत, हवामान खराब होऊ नये यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील झालो. पर्यावरण जागरूक कंपनी मी बनवली. हे सर्व उद्देश समोर ठेवून मी काम केलं. सगळ्यात जास्त त्रास मला पेप्सी कोलातील साखर कमी करण्यात आणि पोटॅटो चिप्समधील मीठ कमी करताना झाला. आज आमच्या शेअर होल्डर्सना चांगले रिटर्न्स आम्ही देत आहोत. आज पेप्सिको ज्या स्तरावर आहे त्यासाठी मी खूप समाधानी आहे. माझ्या लग्नाला बेचाळीस वर्ष झाली. आम्हाला दोन मुली आहेत. लग्न झालेल्या बाईला करिअरची सुरुवात होते तेव्हा मुलं होतात. करिअरच्या मध्यावर असताना मुलं टीनेजर असतात. करिअरच्या टॉपवर असताना आईवडिलांना तुमची गरज असते. यासाठी घरातील नोकरांना ट्रेन करा. फॅमिलीमध्ये सर्वांना कामाचे वाटप करा. कामाच्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांना ट्रेन करा, म्हणजे कोपअप मेकॅनिझम तयार करा. धन्यवाद.